मन धागा धागा जोडते नवा मालिकेत आनंदीची भूमिका साकारत अभिनेत्री divya pugaonkar हिने प्रेक्षकांची मन जिंकली आहेत. सध्या मालिकेने सहा वर्षांचा लीप घेतला असून सार्थक व आनंदी एकत्र जरी पाहायला मिळत नसले तरीही खऱ्या आयुष्यात मात्र आनंदी म्हणजेच divya छान क्वालिटी टाइम स्पेंड करताना पाहायला मिळत आहे. तर नुकतंच आनंदीने म्हणजेच दिव्याने तिच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदारासह काही फोटोज पोस्ट केले आहेत. तर दिव्याच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव अक्षय घरत असं असून शिवाय गेली चार वर्ष divya व अक्षय एकमेकांना डेट करत असल्याचं या पोस्टमधून पाहायला मिळतंय. दिव्याने शेअर केलेल्या या फोटोंना तिने हॅपी फोर्थ माय लव्ह, मी ऋणी आहे की मला आयुष्यातील हे सुंदर क्षण तुझ्यासोबत घालवण्याची संधी मिळत आहे, मॅनी मोर टू कम असं म्हणत या फोटोजना छान कॅप्शन दिलं आहे. तर दिव्याने शेअर केलेल्या या फोटोखाली कलाकार मंडळींनीही कमेंट करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. शिवाय दिव्याने शेअर केलेल्या या फोटोखाली मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या प्रेक्षकांनीही आनंदी परत ये, तुला आम्ही मिस करतोय असं म्हणत कमेंट्स केल्या आहेत. तर दुसरीकडे सध्या मालिकेत सुखदा सार्थकचं मन जिंकून त्याच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मालिकेत सुखदा आनंदीची जागा घेणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.